ते महाराष्ट्रातल्या सगळ्या कानाकोपऱ्यात जाऊन पवार साहेबांची भूमिका महाराष्ट्राला अधिक चांगल्या पद्धतीनं सांगायची. महाराष्ट्रातल्या सध्याच्या सरकारचे काळे उद्योग आणि काळ्या चुकीच्या भ्रष्टाचारी मार्गाने केलेल्या कामगिरी सांगायच्या. अनेक पद्धतीनं ज्या नव्या नव्या घोषणा चालल्या आहेत त्याची फसगत महाराष्ट्रातल्या जनतेची करायचं कसं चाललंय हे सांगायचं. आणि रयतेचं राज्य शिवस्वराज्य यात्रेचं स्वरूपच हे आहे की रयतेचं राज्य आम्ही आणू, हा महाराष्ट्रातल्या जनतेला रयतेला विश्वास निर्माण करून देण्याचं काम करायचं. हा आमच्या शिवस्वराज्य यात्रेचा साधा मुद्दा आहे. आमच्याकडे बडेजाव नाही आहे, आम्ही मिळेल त्या वाहनाने इथं आलेलो आहे. आमच्याकडे काही, आम्ही साधी माणसं आहोत पण तुमच्या जवळची माणसं आहोत, तुमच्या मनातली माणसं आहोत. आम्हाला विशेष काही प्रयत्न करावे लागत नाही तुमच्या मनात काही भरवण्यासाठी. आम्हाला विशेष काही प्रयत्न करून तुमचा मन जिंकण्यासाठी विशेष प्रयत्नात आमचं काही करावं लागत नाही. आम्हाला फक्त शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढं काय करणार हे सांगायचंय. त्याच्या पलीकडे आमचा इथं या यात्रेत काही वेगळा हेतू नाही.